जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरालगत असलेल्या झराळी येथील बीके फार्म हाऊस येथील विधान परिषदेचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी झराळी पंपिंग स्टेशनवरील शौचालय ताबडतोब हटवावे किंवा शौचालयाचा वापर तत्काळ थांबवावा, शहराला होतोय दूषित पाणी पुरवठा. माजी नगरसेवक आनंद माळी यांच्यासह नगरसेवक माजी नगरसेविका पुत्र लक्ष्मण माळी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून मागणी केली आहे. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणाच्या काठी झराळी येथे विधान परिषदेचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी बांधलेले बीके फार्म हाऊस अतिक्रमणच असून ते त्यांनी स्वतःहून त्वरित हटवले पाहिजे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्याचा निकाल लागायचा तेव्हा लागेल, परंतु नागरिकांनी रघुवंशी यांना दिलेल्या भरभरून प्रेमाला आणि विश्वासाला जागावे आणि लोकांच्या आरोग्याशी चाललेला खेळ थांबवण्यासाठी नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पंपिंग स्टेशनपासून अवघ्या चाळीस मीटर अंतरावर बांधलेल्या या फार्म हाऊसच्या शौचालयाला ताबडतोब काढून टाकावे व शहराला घाण मिश्रित पाणी पुरवणे थांबवावे, अशी जाहीर मागणी भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका सिंधुबाई माळी यांचे पुत्र तथा सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण माळी व भाजपाचे माजी गटनेते आनंदा माळी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष वसेकर, भाजपाचे माजी शहर प्रमुख माणिक माळी व अन्य उपस्थित होते. लक्ष्मण माळी व आनंद माळी यांनी सांगितले की नंदुरबार शहराला पूर्वी दिवसातून दोन वेळेस पाणीपुरवठा नगरपालिकेच्या माध्यमातून केला जात होता. नंतर तो क्रमाने कमी होऊन आधी एक दिवसाआड, नंतर दोन दिवसाआड, आता तीन चार दिवसानंतर केला जात आहे. अशातच जवळपासच्या दहा गावांना विरचक धरणातील पाणी देण्याचे नियोजन शासनातर्फे करण्यात आले आहे. वाढती लोकसंख्या आणि वाढणारे शहर लक्षात घेता विरचकला पर्यायी पाणी योजना आवश्यक ठरते. त्या दृष्टिकोनातून आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नवीन तापी पाणी योजना आकाराला आणत आहे. असे असताना केवळ झराळी येथील फार्म हाऊस वाचवण्यासाठी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी हे त्या योजनेला विरोध करीत आहेत. लक्ष्मण माळी यांनी पत्रकार परिषदेत पुढे सांगितले की रघुवंशी यांचे झराळी येथील फार्म हाऊस अतिक्रमण आहे. नंदुरबार मध्यम प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी आणि न्यायालयाने सुद्धा फार्म हाऊसचे अतिक्रमण हटवण्याचे सांगितलेले आहे, परंतु वेगवेगळ्या कारण दाखवून त्यांनी त्याला वेळोवेळी स्थगिती मिळवत आहे. परंतु जबाबदार लोकप्रतिनिधी नात्याने न्यायालयीन निकाल लागेल तेव्हा लागेल, तोपर्यंत त्यांनी फार्म हाऊसवरील शौचालयाचा सार्वजनिक वापर थांबवावा.
याचबरोबर लक्ष्मण माळी व आनंद माळी यांनी पत्रकारांना सांगितले की, संपूर्ण शहराला ज्या झराळी पंपिंग स्टेशनवरून पाणीपुरवठा होतो त्या पंपिंग स्टेशनपासून अवघ्या चाळीस मीटर अंतरावर फार्म हाऊसचे शौचालय बांधलेले असून धरणाचे पाणी दूषित होत असते, तेच पाणी शहराला पुरवले जाते. ही अत्यंत चुकीची किळसवाणी गोष्ट आहे. नंदुरबार वासियांनी रघुवंशी यांच्यावर विश्वास दर्शवून अनेक वर्ष भरभरून प्रेम दिले आहे. त्याला जागून रघुवंशी यांनी लोकांच्या आरोग्याशी खेळ करणारा हा प्रकार ताबडतोब थांबवावा, असे लक्ष्मण माळी म्हणाले आहे. दरम्यान अधिकाऱ्यांनी बजावलेल्या नोटिसीची प्रत पत्रकारांना देण्यात आली. नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय कार्यालयातर्फे कार्यकारी अभियंता यांनी तेवीस नोव्हेंबर सोळा रोजी बजावलेल्या त्या नोटीसमध्ये झराळी येथील फार्म हाऊसचे बांधकाम अतिक्रमण असल्याचे नमूद करताना म्हटले आहे की, शिवण मध्यम प्रकल्पाच्या बुडिताखाली बटेसिंग कन्हैयालाल रघुवंशी नंदुरबार यांचे मौजे टोकरतळे नंदुरबार शिवारातील गट नंबर एकशे अठ्ठावीसचे क्षेत्र दहा एकोणतीस हेक्टर आर क्षेत्र भूसंपादन प्रस्ताव एस आर क्र पंधरा छेद नव्याण्णव म विशेष भूसंपादन अधिकारी क्र पूर्णांक दोन दशांश नंदुरबार अन्वये संपादित झाले असून सदर संपादित क्षेत्राची अंतिम निवाड्याची रक्कम रु पूर्णांक बारा शतांश लक्ष बासष्ट हजार शून्य पाच आठ मात्र जमीन मालकास विशेष भूसंपादन अधिकारी क्र पूर्णांक दोन दशांश नंदुरबार यांच्या कार्यालयाकडून अदा करण्यात आलेली आहे. सदरचे संपादित क्षेत्र सन दोन हजार एक पासून शिवण विरचक मध्यम प्रकल्प कार्यकारी अभियंता नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक नंदुरबार तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव यांच्या नावे आहे. तदनंतर सदर क्षेत्रावर झराळी येथील नंदुरबार नगरपालिकेच्या पंपहाऊस शेजारी वास्तूचे बांधकाम केलेले निदर्शनास आले असून ते भूसंपादन केलेल्या जागेवर अतिक्रमण आहे. कृपया सदरील अतिक्रमण आपण ही नोटीस प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून एक महिन्याच्या आत स्वखर्चाने काढावे, असे त्या नोटिसीत म्हटलेले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज पत्रकार परिषद जी आम्ही घेतलेली आहे त्याच्यामागे आमचा एक मूळ उद्देश असा होता की कोर्टाचे जे काही हे जे काही प्रकरण आहे विरचक धरणाचं, हे न्यायप्रविष्ट आहे. आम्हाला ते मान्य आहे की न्यायप्रविष्ट आहे ते. तो आता न्याय आम्हाला केव्हा भेटेल ते तर आता भैया साहेब सांगतायत की आम्ही तुम्हाला सुप्रीम कोर्टपर्यंत घेऊन जाऊ. ठीक आहे, जायला आम्हाला बी हरकत नाही आहे. परंतु मित्रांनो, जोपर्यंत या हा जो कोर्टाचा निकाल आहे जो जोपर्यंत येत नाही तोपर्यंत भैया साहेबांनी त्यांच्या शौचालयाचा जो वापर आहे तो करायला नको, अशी आमची नंदनगरीच्या वासियांकडे एक विनंती आहे. कारण की नंदुरबारच्या पब्लिकने त्यांना खूप प्रेम दिलेलं आहे, त्यांच्यावर खूप विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाला त्यांनी तडा जाऊ द्यायला नको पाहिजे असं आमची एक मागणी आहे. आदरणीय भैया साहेबांनी माडीवाड्यामध्ये जे काही विकास कामं झाली त्याच्यामध्ये एक भिंतीचा एक विषय होता की ती भिंत तीन महिन्यामध्ये पडून गेली होती. परंतु मित्रांनो, त्या भिंतीच्या विरोधात आम्ही स्वतः आनंदभाऊ माळी आणि मी तक्रार केली होती सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये आणि ती भिंत तिथल्या त्याच्या तो जो ठेकेदार होता त्याच्याकडून ती नवीन बांधून घेतली. परंतु भैया साहेबांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की त्यांना काही विसर पडतो, तो विसर असा पडतो की दोन हजार सतरामध्ये भैया साहेबांनी एक पूल बांधला होता सावता महाराज मंदिराच्या मागं, तो पूल दोन महिन्यामध्ये वाहून गेला होता. तो वाहून गेल्यानंतर चार वर्षांनी भैया साहेबांनी ती भिंत नवीन मंजूर, तो पूल नवीन मंजूर केला, नगरपालिकेच्या निधीतून मंजूर केला आणि तो त्याच्यातून तो पैसा काढला आणि ते बांधकाम केलं. मला एक गोष्ट सांगा मित्रांनो, जर पैसा एक एकीकडे सार्वजनिक बांधकामाच्या विभागाचा माणूस हा भिंत पडली, नुकसान झालं म्हणून तो नवीन बांधून देतोय, तसं नगरपालिका का करू शकली नाही, ह्या भैया साहेबांना माझा प्रश्न आहे.